गावागावातल्या गावनेत्यांची दुकानं चालली नसल्याचं शरद पवार यांनी सांगितल्यामुळे गाव पुढाऱ्यांमध्ये खळबळ माजली आहे. मी बऱ्याच दिवसांनी या वेळेला तालुक्यातल्या गावांमध्ये जातोय. गावातले लोक सांगतात की निवडणुकीत काही लोकांकडून खूप विरोध झाला, पण जे झालं ते विसरून जायचं, लक्षात ठेवायचं नाही. सुडाचं राजकारण आपण कधी करत नाही. पण एक गोष्ट बारामतीत सिद्ध झाली, गावातल्या नेत्यांची दुकानं चालली नाहीत, पण सामान्य माणसं, साधी माणसं, लहान शेतकरी, कष्टकरी, कामगार यांचं दुकान जोरात चाललं. यातून नवी पिढी, तरुणांची पिढी पुढे आली. या तरुणांच्या पिढीमार्फत गावाचा विकास कसा होईल, प्रश्न कसे सुटतील याच्यावर लक्ष देणे आम्हा लोकांची जबाबदारी राहील. तरुण पिढीला ज्यांनी निवडणुकीत पुढाकार घेतला त्यांना ताकद देणं, त्यांच्या पाठीशी उभं राहणं याकडे लक्ष राहील, अशी ग्वाही ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी दिली. बारामती दौऱ्यावर असताना शरद पवार यांनी सांगवी येथील नागरिकांशी संवाद साधला. तत्पूर्वी तालुक्यातील गावागावात जाऊन नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या. जुन्या मित्रांची देखील त्यांनी भेट घेतली. शिरवली येथील जुन्या वर्गमित्रांच्या घरी जाऊन विचारपूस करत जुन्या आठवणींना पवारांनी उजाळा दिला, तर सांगवी येथील जुन्या आठवणींना देखील सांगितल्या. यावेळी सदाशिव सातव, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सतीश खोमणे, सरपंच चंद्रकांत तावरे, माजी सर उपसरपंच पोपट तावरे, महेंद्र तावरे, राजेंद्र बांदल, कपिल जगताप यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. शरद पवार म्हणाले, एक काळ असा होता की सांगवीला माझं जाणं येणं नेहमी असायचं. अनेक सहकारी होते, काही हयात आहेत व काही नाहीत. सांगवीचे नेतृत्व आता नव्या पिढीच्या हातात आहे. अनेक निवडणुकांमध्ये सांगवीच्या नागरिकांनी सतत आम्हा लोकांना पाठिंबा दिला. या ठिकाणची शेती संपन्न व्हावी यासाठी एकेकाळी नदीमध्ये बंधारे बांधण्याचं काम सांगवीपासून सुरू झालं होतं. नंतरच्या काळामध्ये माळेगाव सहकारी साखर कारखाना असो, अन्य संस्था, दूध संघ असो, या सगळ्यांमध्ये सांगवीचा मोठा वाटा होता. सांगवीने नेतृत्व सुद्धा केलं. या भागाच्या एकंदर शेती व्यवसायाच्या उद्योगाला हातभार लावण्यासाठी सांगवीची मदत ही नेहमी राहिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.